SURYA WARTA NEWS.
विजेचा प्रश्न कित्येकदा महावितरणाला सांगूनही सुटत नव्हता. म्हणून शेवटी पंचायत समिती सदस्य दीपक बडे यांनी झोपेचे सोंग घेतलेल्या अधिकाऱ्यांना जागं करण्यासाठी जोगेश्वरी येथील महावितरणाच्या उपकेंद्रासमोर अन्नत्याग उपोषण सुरू केले होते. त्यावेळी महावितरणाने दीपक बडे यांनी मागणी केलेल्या मुद्द्यावर लेखी आश्वासन देऊन खालीलप्रमाणे खुलासे केले आहेत. सर्व मुद्द्यांवर शाखा कार्यालय आणि महावितरणने योग्य आणि तातडीने कारवाई सुरू केलेली आहे. रांजणगाव आणि कमलापूर येथील जास्त भार येत असलेल्या रोहित्राची क्षमता वाढवण्याबाबत जास्त भार येत असलेल्या रोहित्राची क्षमता वाढवण्याचे सर्व अंदाजपत्रक वरिष्ठांकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आले. कार्यकारी अभियंता यांच्या चर्चेनुसार रोहित्रांची क्षमता वाढवण्याचा प्रक्रिया 3 टप्प्यांमध्ये करण्यात येईल. उपविभागीय कार्यालयाने रिडिंग एजन्सीला योग्य प्रकारे रिडिंग घेण्याबाबत आदेशित केलं आहे आणि योग्य प्रकारे रिडिंग न घेतल्यास दंड आकारण्याचंही कळवलं आहे. रांजणगाव, कमलापूर आणि जोगेश्वरी येथील लोंबकळलेल्या आणि तारा सुकलेले विद्युत पोलाचं दुरुस्तीबाबत रांजणगाव, कमलापूर आणि जोगेश्वरी येथील लोंबकळलेल्या तारा आणि झुकलेले विद्युत पोलची दुरुस्ती बरेच कामे झालेली आहेत आणि उर्वरित कामे 15 दिवसात बिघाड दुरुस्ती एजन्सीमार्फत करण्यात येणार आहेत. रांजणगाव, कमलापूर आणि जोगेश्वरी या भागातील वायरमन फोन उचलत नाहीत. रांजणगाव शाखेतील सर्व वायरमॅन यांना ग्राहकाचे फोन त्वरित उचलण्याचे आदेशित केलं आहे. तसेच न झाल्यास शिस्तभंग कारवाई करण्याची पण सक्त ताकीद देण्यात आली आहे. वरीलप्रमाणे आपले सर्व मुद्द्यांवर महावितरण योग्य आणि तातडीने कारवाई करत आहे. उर्वरित कामे लवकरच पूर्ण करण्यात येतील. तरी आपणास विनंती करण्यात येते की आपले नियोजित अन्नत्याग उपोषण आंदोलन मागे घेऊन महावितरण कंपनी सहकार्य करावे अशी विनंती करण्यात आली आहे. अशा आशयाचे खात्रीपत्र महावितरणाने भाजपा युवा मोर्चा तालुका गंगापूर दीपक बडे यांनी तात्पुरतं अन्नत्याग उपोषण स्थगित केलंय. SURYA WARTA NEWS, Mahendra Tupe, Waluj, Mahanagar.